नमस्कार, मी वृषाली कुलकर्णी सांगलीहून या अंदमान बोलवते या कौटुंबिक सहलीमध्ये सहभागी झाले. यामध्ये माझ्या भाऊ आणि भाऊजाई यांची प्रेरणा होती आणि या आणखीन सहकार्य म्हणून माझ्या जवळच्या एका मैत्रिणीने पण, आत्ताच बोललेल्या मैत्रिणीने पण सहभाग दिला. शरदजी आणि parth bawaskar ji यांच्या रूपानं जणू काही शारदेचाच कृपा आशीर्वाद मिळालेला आहे याचा प्रत्यय आम्हाला आला. आणि शरदजींच्या भाषणातून किंवा त्यांच्या लेखनातून आम्हाला त्यांच्या सम वैचारिक मंथनातून आम्हाला बरेचसे काही गोष्टी मिळालेल्या आहेत. आणि या गोष्टी आत्ताच्या पिढीला म्हणजे शैक्षणिक ठिकाणी यांचा त्यांना अनुभव यावा, त्यांनी सहभाग घ्यावा या अशी माझी पण इच्छा आहे. या ट्रीपमधला विशेष अनुभव म्हणजे इतर ठिकाणी शॉपिंग करणं वगैरे असे बरेचसे छंद असतात, पण हे सगळं विसरून आम्ही खरोखरच निसर्गाच्या सहवासात रमून गेलो. शरदजीच्या बरोबरच त्यांच्या प्रेरणेनं त्यांची जी त्यांनी तयार केलेली जी टीम आहे ती नक्कीच कौतुकास्पद नाही तर अभिमानास्पद आहे. या सगळ्यांचं जे काही नातं म्हणा जमलेलं आहे हे सगळं एक कुटुंबच आहे, महान कुटुंब आहे आणि याचा अनुभव आम्हालाही आलेला आहे. या सगळ्यावरून मला वाटतं की मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. धन्यवाद.